असं आहे की धुळे शहरामध्ये आज सगळ्यात गंभीर प्रश्न तो वाहतुकीचा आहे आणि धुळे शहरातल्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि त्याचा रस्ते कमी पडतात. याचा विचार करून मी गेल्या दहा वर्षापासून ह्या नवाबारीमधून निघालेला माणूस हा दहा मिनिटामध्ये रेल्वे स्टेशनवर पोहोचला पाहिजे काय. आणि काय मेहरबानी नाही, हा त्यांचा हक्क आहे. यासाठी हे जे जी पी रस्त्यामध्ये आहेत शहाण्णव सालच्या प्लॅनप्रमाणे ते सगळे रस्ते मोकळे करायचे आणि पक्के करायचा कार्यक्रम हाती घेतला. त्या दृष्टीने या रस्त्यासाठी नितीन गडकरी साहेबांच्या सी आर एफ फंडातून बेचाळीस कोटी अठरा लाख रुपये मंजूर झाले. त्यापैकी वीस लाख कोटी रुपये आले आणि त्याच्या बाजूला दुसरा जो रस्ता आहे पोलीस कम बाजाराजवळचा, तो सरळ अंबिका स्वामी वरून त्या चौकामधून निघेल. हा रस्ता शेतकरी पुतळ्यापर्यंत जातो. त्यामुळे धुळे शहरामधल्या कुरकुळमधून येणाऱ्या ट्रॅफिकचं कमीत कमी तीस टक्के तर हे महत्त्वाचे रस्ते आहेत. आणि याच्यामध्ये खाजगी जागा, महापालिकेचे खताचे खड्डे, त्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज असे हे आहे. त्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या जागेला दोन वर्षापासून मंजुरी मिळावी यासाठी मी प्रयत्नशील होतो, परंतु कधी नुकसान भरपाई मागायचे, कधी काय कधी काय असं करून दोन वर्ष निघून गेले. आता मार्च महिन्यामध्ये हे काम पूर्ण झालं नाही तर आलेले सगळे पैसे परत जातील, म्हणून त्यांना सारखं मागे लागत तीन महिन्यापासून. धनंजय मुंडे साहेबांच्या दालनात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली दोन बैठका झाल्या आणि ठरवलं की हा रस्ता सार्वजनिक कामासाठी घ्यायचा काय. त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते मोजण्याची विनंती केली, पण त्याला आपलं आडवा पाय घालायचा कार्यक्रम त्यांचा सुरूच होता. म्हणून शेवटी आम्हाला आंदोलन करावं लागलं. आणि आता आंदोलनात मला अधिकाऱ्यांनी सांगितलं काय की त्यांचं म्हणून त्यांना सूचना आलेल्या आहेत, ते रस्ता करून द्यायला काही हरकत नाही, काय तुमचे ऑफिशियल कागदपत्र आहेत त्यावेळी पाठवा.